गर्वाने वागू नको भल्या माणसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा. गर्वाने वागू नको भल्या माणसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा. कोण दिवस येईल कसा नाही भरवसा. शेतीवाडी बैलगाडी आहे कुणाची, शेतीवाडी बैलगाडी आहे कुणाची, स्वतःच्या देहावर फौज यमाची. गर्वाने वागू नको भल्या माणसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा. कोण दिवस येईल कसा नाही भरवसा. धन दौलत तुझी आहे तीन लाखाची, धन दौलत तुझी आहे तीन लाखाची, साडेतीन हात जागा ठेवली हक्काची, साडेतीन हात जागा ठेवली हक्काची. गर्वाने वागू नको भल्या माणसा, गर्वाने वागू नको भल्या माणसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा. कोण दिवस येईल कसा नाही भरवसा. तुका म्हणे भले भले गेले उडुनी, तुका म्हणे भले भले गेले उडुनी, सद्गुरी वाचुनी मार्ग पहा शोधुनी, सद्गुरु वाचुनी पहा मार्ग शोधुनी. गर्वाने वागू नको भल्या माणसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा. कोण दिवस येईल कसा नाही भरवसा. गर्वाने वागू नको भल्या माणसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा. कोण दिवस येईल कसा नाही भरवसा.